एकजुटीचा. अरे या जुलमी सरकारचं करायचं काय? या जुलमी सरकारचं करायचं काय? संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मालाला भाव, शेतकरी एकजुटीचा.
जवान जय किसान. आताच नुकतं काल आमचे बंधू Rahul Deshamukh त्यांचे सहकारी यांना 353 या गुन्ह्यातनं जामीन मंजूर झाला. त्यांचा गुन्हा काय होता तर शेतकऱ्याच्या हितासाठी प्रश्न विचारणे हा त्यांचा गुन्हा होता. जर शेतकऱ्याच्या सर्वसामान्यांना जर समजा सर्वसामान्यांवर अन्याय होत असताना जर असे खोटे गुन्हे जर दाखल होत असेल तर आम्ही समस्त शेतकरी पुत्र त्यांच्या बाजूला एकनिष्ठेने उभे आहोत. मग ते कुठल्या पक्षाचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या पंथाचे, कुठल्या जातीचे, हा भेद आम्ही बाजूला ठेवू आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या नेतृत्वाला आम्ही सदैव साथ देऊ. जय जवान, जय किसान.
जय किसान.
खरं म्हणजे आज देशाचं संविधान धोक्यात आणण्याचं काम मोदी सरकारकडून जाणून बुजून चालू आहे आणि त्याला विरोध करण्याचं काम काही मंडळी करत असताना त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंदण्याचं कामसुद्धा सुरू आहे. तसेच मागच्या हप्त्यात आमचे युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राहुलजी देशमुख ठाकरे आणि त्यांची टीम त्यांनी विकसित भारत रथ यात्रा यांच्या आयोजकांना काही शेतकऱ्याविषयी प्रश्न विचारण्याचं काम केलं. कापसाच्या भावावर का बोलत नाही, सोयाबीनच्या भावावर का बोलत नाही, कांद्याच्या भावावर का बोलत नाही आणि तुम्ही भारत सरकारऐवजी मोदी सरकार लिहिण्याचं कारण काय, तुमचा वैयक्तिक हा प्रचार चाललेला आहे, त्याला विरोध करण्याचं काम केलं. पण ह्या सत्तेतील मस्तीतील भाजपच्या पुढाऱ्यांनी जाणून बुजून 353 खाली यांच्यावर गुन्हे नोंद केले आणि त्यांना अटक करण्याचं काम केलं. परंतु सत्याचा विजय झाला. कोर्टाने त्यांना सशर्त जामीन मंजूर करून आज आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. म्हणून आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी वाटेल ते किंमत मोजण्यास आमचं काँग्रेस आणि आमची युवक कॉंग्रेस आणि सर्व शेतकरी बंधू तयार आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज काल आम्हाला कोर्टानं जामीन मंजूर केला. आमचा गुन्हा एवढाच होता की आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्याच्या कापसाला 10-12 हजार भाव द्या, सोयाबीनला 10,000 भाव द्या, अशा मागण्या आम्ही सरकारकडे केल्या.
आमचा गुन्हा एवढाच होता की जनतेच्या पैशातून सरकार स्वतःचा प्रचार करत आहे. जिथं भारत सरकार लिहायला पाहिजे तिथं मोदी सरकार शासन लिहायला लागलं. या गोष्टीचे प्रश्न आम्ही विचारले, शेतकऱ्यांचा आवाज आम्ही केला आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही प्रश्न विचारल्यामुळं आमच्यावरती 353 सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले. आम्हाला या गोष्टीची कल्पना आहे की देशात लोकशाहीची हत्या झालेली आहे, लोकशाही संकटात आहे आणि सरकारच्या विरोधात बोलणं सुद्धा आता गुन्हा झालेला आहे. येणाऱ्या काळात आमच्यावरती देशद्रोहाचे सुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात, नवीन जे कायदे त्यांनी बदलून आणले याची सुद्धा आम्हाला कल्पना आहे. पण शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सदैव लढत राहणार आहे. फासावर जायची जरी वेळ आली तरी आम्ही फाशीवर जाऊ, पण शेतकऱ्यांसाठी आवाज उचलणं थांबवणार नाही याची आम्ही ग्वाही देतो.